नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण daily uses sentence बघणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. मी विद्यार्थी आहे. I am a student. मी शिक्षक आहे. I am a teacher. Me doctor आहे. I am a doctor. मी अभियंता आहे. I am an engineer. मी वैमानिक आहे. I am a pilot. मी वकील आहे. I am a lawyer. मी शेतकरी आहे. I am a farmer. मी साधा माणूस आहे. I am a simple man. मी गरीब माणूस आहे. I am a poor man. मी श्रीमंत माणूस आहे. I am a rich man. मी सामान्य माणूस आहे. I am a common man. मी वेगळा माणूस आहे. I am a difficult different man. मी विचित्र माणूस आहे. I am a strange man. मी जबाबदार माणूस आहे. I am a responsible man. मी वृद्ध माणूस आहे. I am an old man. मी ठीक आहे. I am okay. मी तयार आहे. I am ready. मी खुश आहे. I am happy. माझं बरोबर आहे. I am right. माझं चूक आहे. I am wrong. मला उशीर झाला आहे. I am late. मी स्वार्थी आहे. I am selfish. पाहुणे अचानक आले. Guests suddenly turned up. बस उशिरा होती. The bus was late. तुमचे डोके हलवा. Nod your head. उत्तर द्या. Reply please. मला उठव. Wake up me. गप्प बस. Shut up.
हळू बोल. Speak softly. ओरडू नको. Don't shout. स्मितहास्य करा. Keep smiling. घंटी वाजवा. Ring the bell. Alarm लावा. Set the alarm. कपाट बंद करा. Close the cupboard. फळांना नावे द्या. Name the fruits. उघडा आणि बंद करा. Open and shut. जगाकडे पहा. See the world. प्राण्यांना वाचवा. Save the animals. शिकण्यासाठी वाचा. Read to learn. मौज लुटण्यासाठी वाचा. Read to enjoy. देवावर विश्वास ठेवा. Trust in God. मला चहा द्या. Give me the tea. दात स्वच्छ ठेवा. Keep the teeth clean. तार पाठवा. Send the telegram. तुमची जीभ स्वच्छ करा. Clean your tongue. लवकर आंघोळ कर. Take a bath soon. चंदनाचा वापर करा. Use sandalwood. शेंदूर लावा. Apply red lead. कुलूप उघडा. Open the lock. नळ चालू करा. Turn on the tap.